मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचाराच्या दरम्यान बोलले होते की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा व 2 दिवसापूर्वी मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील बोलले की शेतकऱ्याला उद्देशून बोलले की तुम्ही कर्ज काढायचं, सोसायट्या काढायच्या, सोसायट्या थकवायच्या, कर्ज माफ करून घ्यायचं व परत सोसायट्या काढायच्या, त्या सोसायट्या थकवायच्या आणि कर्जमाफीची वाट बघायची. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, काय वाटतं कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारने आता परत प्रचाराच्या दरम्यान पण ते बोलले होते, त्यानंतर आता 30 जूनची त्यांनी परत तारीख दिली, त्यावर काल राधाकृष्ण विखे पाटील बोलताय की तुम्ही सोसायट्या काढता, सोसायट्या थकवता, परत सरकारने कर्जमाफी केल्यानंतर ती कर्जमाफी घेत्या, परत सोसायट्या काढत्या, त्या थकवता व कर्जमाफीची वाट बघता.
मी जळगाव निवडचा शेतकरी अशोक दाते. सरकारचं जे धोरण आहे फक्त आणि फक्त विलक्षण तोंडावर आले का कुठली तरी घोषणा करायची, कुठली तरी जाहीरनामा काढायचा आणि प्रत्यक्षात ती करण्याची वेळ आली का त्याच्यापासून बाजूला जायचं. खरं जर म्हटलं तर राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात सोसाट्या काढायच्या, त्या थकवायच्या आणि कर्जमाफीची वाट पाहायची. अरे भाडव्यांनो, तुम्हाला कोण म्हटलं कर्जमाफी करा? तुमच्याकडं कोणी मागितली कर्जमाफी? तुम्हीच थोबडं घेऊन जनतेपुढं आले, करुटी घेऊन मतं मागायला पुढं आले, त्यावेळेस तुम्हीच सांगितलं का आम्ही शेतकऱ्याचा उतारा कोरा करू. तुम्ही का सांगितलं? मग लबाड तुम्ही आहे का शेतकरी आहे? आणि त्याच्याही पुढं जाऊन जर सांगायचं असलं तर तुम्हाला डोळे नाही का? या महाराष्ट्रामध्ये किती पाऊस झाला, किती नुकसानी झाल्या, शेतकऱ्याचे सगळे पिकं वाहून गेले, सडून गेले. शेतकऱ्याच्या हातात जर काही आलंच नाही तर त्यांनी ते कर्ज भरायचं कुठून? आणि तुम्ही कर्जमाफी करणारे कोण? हां, याच्या जर पहिलं पाहिलं तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. अरे भाडव्यांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस जनतेवर असं संकट आलं, नैसर्गिक संकट आलं, तर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतसारा हा माफ केला होता. किती वर्षे झाले छत्रपती शिवाजी महाराजांना? तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला. आणि त्यांचं नाव घेताना लबाड्या करतात. का रे भाऊ, आत्ता जर अजित पवारचं पुढं या 1800 कोटीचं का काय त्याच्या मुलाचा घोटाळा पुढं आला, मग 1800 कोटी, 2000 कोटी.
तो जो विषय पुण्याचं जे प्रकरण आहे, मुंबईनंतर आता पुण्याला रिअल इस्टेटमध्ये जास्त डिमांड आहे. म्हणजे मुंबई तर जवळपास गच्च झालेली, जागा राहिलेली नाही, पण पुण्यामध्ये IT park आहे आणि डेव्हलपमेंटला खूप चान्स आहे. पुण्याचं जे कोरेगावसारखं जे उच्चभ्रू जे एरिया आहे, म्हणजे तिथं सगळ्यात जास्त हाय फाय लोकं राहता, भरपूर जमिनीचे रेट आहे. त्या ठिकाणी जवळपास 40 ते 43 एकरची महार वतनाची जमीन तिची जवळपास किंमत 1800 कोटी आहे, ती फक्त 300 कोटीला घेण्यात आली. दुसरी गोष्ट, लफडं कुठं आहे, तिला 21 कोटीचा स्टॅम्प ड्युटी लागते, तिथं फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घेण्यात आली.
माझा मुद्दा एकच आहे, मला तिकडं वळायचं नाही आहे. फक्त त्यांनी जे सांगितलं ना का शेतकरी कर्ज काढतो, थकवतो आणि कर्जमाफीची वाट पाहतो, त्या विषयावर मला तो मुद्दा मी उपस्थित केला का 1800 कोटी असेल, 2000 कोटी असेल, 900 कोटी असेल, हा पैसा तुम्हाला येतो कुठून, तुम्ही आणतात कुठून, अशी तुमच्याकडं कोणची एखादी काही नोट प्रेस आहे का काय, त्या मुद्द्यावर मला बोलायचं होतं. मला तिकडं वळायचं नाही, मी शेतकरी आहे, शेतकरी मुद्द्यावरच बोलणार आहे. का हे जर एवढं मोठं समजा संकट शेतकऱ्यावर आलं आहे, काही हजारांना शेतकरी आत्महत्या करता आहे, मला एकच सांगावा सरकारनी का त्यांचा मंत्री किंवा त्यांचा एखादा आमदार खासदार त्यांनी एखाद्याने कुठंतरी आत्महत्या केली, त्याच्यावर कर्जबाजारी झाला म्हणून असा एखादा दाखला द्यावा. नाहीतर मी सरकारला काही हजार दाखले देतो, किती लोकांनी आत्महत्या केली, का केली, तुम्हाला काय गरज होती इलेक्शन तोंडावर आल्यानंतर? आम्ही का कर्जमाफी मागितली होती की तुमच्याकडं?
निफाडमध्ये, उगावमध्ये, पानगाव यांनी शेतकऱ्यांनी 2 दिवस 3 दिवसापूर्वी आत्महत्या केली. वणीजवळ एका शेतकऱ्याने आत्महत्या केली.
बरोबर आहे ना. निफाडचं जर पाहिलं तर त्याला 30च गुंठे जमीन होती, 30 गुंठे 3 वर्षापासून त्याच्या हाती एकही रुपया आला नाही. तो वैतागला, जीवनाला कंटाळला म्हणूनच त्यांनी आत्महत्या केली. मी तेच सांगतोय ना का एखादा आमदार खासदार एखादा मंत्री त्यांनी आत्महत्या कर्जबाजारी झाला म्हणून केली असं दाखवा ना तुम्ही. मग कर्ज आता समजा कर्जमाफी तुम्हाला करायची आहे, कर्जमाफी तुम्हीच सांगताय, परंतु कधी सांगायला लागले तुम्ही? बच्चू कडून आंदोलन उभं केलं म्हणून सनी तुम्हाला कुठंतरी जाग आली आणि तुम्ही सांगू राहिले. त्याच्यात बी काय सांगतात, 30 जूनला आम्ही कर्जमाफी करणार, त्याच्यावर समिती नेमणार, मग त्याचा अभ्यास करणार. मग तुम्ही झक मारायला तोंड मारलं का? इलेक्शनमध्ये आम्ही कर्जमाफी करतो त्याच्या पहिलंच तुम्ही अभ्यास करायला पाहिजे होता, समिती पूर्वीच नेमायला पाहिजे होती आणि मग तोंड वाचवायचं ना तुम्ही का आम्ही कर्ज माफ करतो म्हणून. कर्ज माफ करायचं, मतं मिळवायची, सत्ता घ्यायची आणि नंतर सांगायचं शेतकऱ्याला का आम्ही समिती नेमणार. आता जर पाहिलं तर पीक कर्ज आहे, पीक कर्जासाठी शेतकऱ्याचं 31 मार्चला थकतं आहे. मग 31 मार्चला जो शेतकरी थकला, मग नंतर तुम्ही 30 जूनला करणार. मग तुम्ही असं स्पष्ट करा ना, त्याचा GR काढा ना का जो शेतकरी 31 मार्चला थकला तरी त्याला आम्ही 30 जूनला कर्जमाफी करू. म्हणजे जो रेग्युलर शेतकरी आहे तो कर्जमाफीच्या आशाना, अज्ञान शेतकरी तो थकणार आहे. मग तुम्ही 30 जूनला काढणार, समिती नेमणार, मग तुम्ही काय सांगणार का नाही नाही मागची तारीख धरू आम्ही.
मागची 14 24ची किंवा 23ची, मग हा 31 मार्चला 2025ला सकला, त्याला आम्ही कर्जमाफी देणार नाही.
कर्ज
हे अशी लपाछपी खेळून सनी तुम्हाला ती एक म्हण आहे मराठीमध्ये का उचलली जीभ लावली टाळूला, घेतली चाळणी गेली वाळूला. मग ह्या चाळण्या लावून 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 हे शेतकऱ्याच्या हातात नुसतं गाजरच दाखवणार आहे का, का गाजराचा पाला देणार आहे? या मुख्यमंत्र्यांना स्पष्ट करावा का 31 मार्चनंतर थकलेलं कर्जसुद्धा आम्ही माफ करू म्हणून सनी. आम्ही तुमच्याकडं मागितलं नाही, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही बघतोय.
ते तर सविस्तर बोलतीच नाही.
मग सविस्तर बोलती नाही म्हणजे लबाड आहे. मग लबाडाच्या शेती 12 आवतन पाहायला गेलं तर एकही नव्हतं. लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं होत नाही. हे लबाड सरकार आहे. तर मी तर असं सांगेल, ते कर्जमाफी होऊ ना होऊ, पण शेतकऱ्यांना असे सपटवून असे सपटवले पाहिजे की हे सरकार पाडलं पाहिजे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांना मतच टाकले नाही पाहिजे. यांनी जाहीर करा.
दुसरा एक विषय याच मुद्द्यावर अजितदादा बोलले का तुम्हाला फुकटची सवय लागली कर्जमाफीवरून.
फुकटची सवय आम्हाला लागली नाही, आम्ही मागितलंच नाही ना शेतकऱ्यांनी. कर्जमाफी करतोय आम्ही मागितलं आहे का? नाही. मग आजी दादा जर सांगत असतील का बा तुम्हाला फुकटची सवय लागली, अरे आमच्यापेक्षा बाबा 70 कोटीचा घोटाळा केला आणि 70 कोटीचा घोटाळा पचवायसाठी तुम्ही राष्ट्रवादी सोडली आणि BJPच गेले ईडीचे धाकाब्यानं. मग खरी फुकटची सवय तुम्हाला आहे का आम्हाला आहे? फुकट तुम्ही खात्या का आम्ही खातोय?
त्यात त्या 1800 कोटीच्या प्रकरणावरून ते म्हणता का त्यात माझा दुरान दुरान काहीच संबंध नाही अजित पवार म्हणून. म्हणजे एखादा बापाचा मुलगा काय करतो हे माहीत नसतं का? घरात काही चर्चा होत नाही? साधा मोबाईल घ्यायचा असला तर आपण वडिलांना विचारतो.
अहो हे आलेलं कुठलं तरी समजा हे आहे ना, जे काही एखादे अंगावर आलं तरी हे काहीतरी पांघरून झटकून बाजूला जायची त्यांना सवय झालेली आहे. त्यांचं काय खरं आहे? मुलगा काय करतो हे जरी यांना कळत नसेल तर त्याच्यात काही लपाछपी आहे. मला तिकडं वळायचं नाही. तुम्ही किती फक्त एकच सांगायचं आहे का तुम्हाला घोटाळे करायला पैसा आहे आणि गरीब जनतेला, गरीब शेतकऱ्याला तुम्हाला कर्जमाफी करायला पैसा नाही आहे, ही खरी शोकांतिका आहे.
दुसरा एक विषय, भाजप सरकार ज्यावेळेस सत्तेत आलं 2014चे ते शब्द मला अजून आठवता, प्रचंड भ्रष्टाचार होता व मोदीजी बोलले होते की भ्रष्टाचार खतम होना चाहिए क्या नहीं होना चाहिए. त्यावर फडणवीस पण म्हणायचे की पारदर्शी सरकार. आपण आता हे मोठमोठे घोटाळे तर उघड होऊच राहिले, परंतु असे किरकोळसुद्धा काही घोटाळे का तहसीलमध्ये जे सहाय्यक निबंधक असं यांना हाताशी धरून सातबाऱ्यावर बोजा लावला जातो, काहीच कुठल्याही प्रकारचं नाव हे नसतं, काही स्वतः हजर नसताना सुद्धा ते नसताना सुद्धा ते घोटाळे होता, सातबाऱ्यावर बोजा लावला जातो.
अहो, सरळ सरळ उदाहरण आहे, सरळ सरळ जो त्याला दिसतंय का ज्या ठिकाणी काँग्रेसचे आमदार असतील, मंत्री असतील, राष्ट्रवादीचे असतील, इतर अन्य कोणी समजा मंत्री असतील, ते मंत्री घोटाळ्यामध्ये सापडले आणि BJPनं त्यांच्या मागं ईडीची शुक्लकाष्ट लावला का हे सगळेची सगळे देवेंद्र फडणवीसच मागं म्हणत होते का मेघा भरती वळली आमच्याकडं, मेघा भरती नाही वळली, ईडीची भरती तुमच्याकडे वळली. भाऊ, तुम्ही त्यांच्यावर ईडी लावली धाका बेनं. हे भ्रष्टाचारी जे नेते आहे, मग समजा पंतप्रधान मोदी साहेब जरी म्हणत असतील का आम्ही भ्रष्टाचार निपटू, मग तुम्ही जर भ्रष्टाचार निपटवणार असाल तर मग हे 70-70 हजारचे घोटाळे, 2-2 हजाराचे घोटाळे, कोणाचा कशाचा घोटाळा तर कोणाचा कशाचा घोटाळा असताना हे नेते तुमचेच घेतले कसे, हा प्रश्न आहे. काही काही नेते जेलमध्ये गेले, सुटून आले, तरी ते मंत्रिपदं तुम्ही त्यांना दिले. मग हे कोणी दिले? BJPनं दिले. मग मोदीला हे दिसत नाही का? हे तर घोटाळेबाजी लोक हे तुमचेच घेतले कसे?
त्यांचं म्हणणं असं आहे का वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला आमच्याकडे.
कसा होईल वाल्याचं वाल्मिक ऋषी? असं कोणतं तीर्थ तुम्ही वापरलं त्यांच्यावरती धुवून तुमच्यात घेतले, आम्हाला तरी सांगा.
कायम बोलता ना असे.
नाही नाही, पण ते चुकीचं आहे ना, हे सगळं चुकीचं आहे. अहो, हे लबाड सरकार आहे, हे लबाड सरकार, हे भांडवलशाही सरकार आहे, हे व्यापारी धोरणीचं सरकार आहे. तुम्ही आता बघा ना, कांद्याला काय भाव आहे, सोयाबीनला काय भाव आहे, तुमच्यावाल्या मक्याला काय भाव आहे. आता एवढं जर समजा शेत सगळं सडून पडून गेलं आणि छोटी तुटपुंगी शेतकऱ्याच्या हातात आली तर मका जाती 1200-1300, कांदे जातो 1000-1200, मग तो शेतकरी फाशी नाही घेईल तर काय घेईल?
खर्च पण भेटत नाही.
मग हे सगळं सरकारची चुकी आहे. मला एकच सांगायचं आहे का तुम्ही चकडं कर्जमाफी कोणा मागितली नाही, तुम्ही स्वतःहून जाहीर केली, त्याची पूर्तता करावी. आणि याच्या मागं स्वतः देवेंद्र फडणवीस होते, यांनी सुद्धा कर्जमाफी केलेली आहे. मग त्यावेळेस त्यांना सुचलं नाही की एखादी समिती नेमावी, त्यावेळेस बिगर समितीचं का केलं कर्जमाफी, आणि आत्ताच का तुम्ही समिती नेमतात?
बरोबर. तुम्ही कर्जमाफी जाहीर करा आणि नंतर त्या अटी शर्ती काय ज्या असेल, ज्याला काढायचं कोणाला ठेवायचं, मग तो निर्णय घ्या. तुम्ही कर्जमाफी जाहीर करू शकता ना.
हे सगळं लबाड सरकार आहे, लबाड सरकार आहे.
दुसरा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, आतापर्यंत खूप घोटाळे झाला, पण ही चर्चा फक्त 8 दिवस 15 दिवस राहील, त्यानंतर त्याच्यावर पांघरून पडेल.
अहो मग होणारच आहे ना, हे सत्ता जर त्यांची आहे. मला हे सांगा, जो चोर आहे चोराच्याच हातात तिजोरीची चावी दिल्यानंतर तो चोऱ्या करणारच आहे ना, त्याला कोणाकडे काही चावी मागायला जायची आहे का? मग यांचे लोक हे करणारच आहे ना ते. आणि त्याच्याही पुढं जाऊन जर सांगायचं झालं तर मला एक सांगा, मी तुम्हाला ते मागास सांगितलं, आता तुमचे खासदार असतील, आमदार असतील, अहो यांना लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार आहे आणि वरून हे भ्रष्टाचार करत्या, काही कोटीचे 70 हजाराचा, कोणाचा किती हजाराचा, कोणाचा किती, मग
आपल्याला साधा ड्रेस घेता येत नाही.
यांना मग हे घोटाळे करायचे पगार आहे का? मंत्र्यांना जे पगार दिले जातात, आमदारांना पगार दिले जातात, खासदारांना दिले जातात, मग यांना घोटाळे करायचे पगार आहे का? हा माझा प्रश्न आहे.
फक्त या सरकारनं एकच केलं पाहिजे, तुमच्या तोंडून कर्जमाफी तुम्ही जाहीर केली ती पूर्ण करा आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, त्याच्यातून वाचवा, शेतीला हमी भाव द्या. मी तर हे सांगेल का तुम्ही याच्यापुढं कर्जमाफी देऊ नका, तुम्ही अनुदान कुठलं देऊ नका, PM किसानही नको तुमचा
मालाला फक्त भाव द्या, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये काशी करू नका.
नमो शेतकरी बी देऊ नका, कुठलंच देऊ नका, लाडक्या बहिणीला देऊ नका, परंतु शेतीला हमी भाव, शेतीला पाणी आणि वीज पुरवठा करा. शेतकऱ्याला तुमच्याकडे भीक मागायची गरज नाही, त्याला भीक वाढायची सवय तुम्ही लावली. शेतकरी भिकारी नाही, तो शेतकरी राजा आहे.
सरकारने भिकारी बनवलंय त्याला.
हा, शेतकऱ्यांनी भिकारी बनवलं जय किसान, जय जवान.
सरकारने. धन्यवाद. प्रचाराच्या दरम्यान सरकार बोललं होतं की शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा, व आता सरकारचे काही मंत्री बोलताय, काल राधाकृष्ण विखे पाटील बोलले का सोसायट्या काढायच्या, त्या थकवायच्या, मग कर्जमाफीची वाट बघायची, कर्जमाफ झालं का परत कर्ज काढायचं, परत सोसायट्या थकवायच्या व कर्जमाफीची वाट बघायची, अशी राधाकृष्ण विखे पाटील बोलताय.
विखे पाटील आहे ना, विखे पाटील यांचं वक्तव्य एक एकदम शेतकऱ्याविषयी खूप चुकीचं झालेलं आहे.
मी धरतो.
विखे पाटलांनी अख्खा कारखाना उकळून घेतला शेतकऱ्याच्या जीवावर. आता तिकडं काय त्याला का तुटीपुंजी भेटत नाही. त्याला म्हणा राजीनामा दे, शेतकऱ्याच्या बाऱ्यावर येईन, बारा देऊन बघ, एक एक बारा दिला ना तुला शेतकऱ्याची जाण होईल, या शेतकरी काय कष्ट करतोय. विखे पाटलाला वाटलं ह्या टाळूवर त्या टाळूवर काढला, आता ह्या टाळूवरला शेतकऱ्या टाळूवरला काढण्याचा प्रयत्न करू नको बाबा. अरे तू कुठं होता, तू काय होता, हे सगळ्या जनतेला माहिती आहे, सांगायची गरज नाही. अरे गोरगरिबाचे कष्ट उकळून पेलाय तू कारखान्यामध्ये. आता तुझ्या ऊसाची मागणी, ऊसाला भाव मागायला गेले शेतकरी तर त्यांच्या विरोधात बोलायला लागला का शेतकऱ्यांनी असं केलं, शेतकऱ्यांनी तसं केलं, हे उकळून पैसे खाल्ले. अरे शेतकऱ्याच्या जीवावर सगळी चिडी मुंगी पार पशुपक्ष्यांपासून शेतकरी पोशिंदा या पूर्ण देशाला पोसवतो तो, आणि त्याच्याच विरोधात तू बोलतो.
जगाचा पोशिंदा म्हणायचं आणि
जगाचा पोशिंदा आहे, पार किडी मुंगी पार जनावर मुख्य प्राणी याला शेतकरी पोशितो, पार अख्खं जग पोशितो आणि त्याला तू नाव ठेवतो, त्याच्यावर तू तंगडीवर करून बसतो. राजीनामा दे, घरी ये, शेतकऱ्याच्या जीवावर उठू नको बाबा.
दुसरा एक विषय, कर्जमाफीची चर्चा खूप चालू आहे. बच्चू कडूंनी आंदोलन पण केलं, फडणवीस पण बोलले होते. आता शेतकरी खूप संकटात आहे, शेतकऱ्याच्या पिकाला सोयाबीनमध्ये खर्च निघत नाही, आता दरवर्षी अवकाळीनी हे करतं, शेतकऱ्या प्रचंड याच्यात असताना व आपण म्हणायचं जगाचा पोशिंदा, यावर कर्जमाफीच्या मुद्द्यावर अजितदादा बोलले का तुम्हाला फुकटची सवय लागली, आणि फुकटची सवय लागली म्हणणारे 1800 कोटीची जमीन 300 कोटीमध्ये घेता व 21 कोटीचा जिथं स्टॅम्प ड्युटी लागते तिथं फक्त 500 रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरल्या जाते. वरून म्हणत्या पोराचा जो जो प्रकरण आहे त्यात माझा कुठल्याही प्रकारचा दूर दूर काही संबंध नाही आहे.
पोराला जन्म देताना पोरगं आठवलं आणि आता असं कृत्य करताना पोराला काही विचार घरामध्ये काही करतच नाही का?
अजितदादांना यांना एवढं जर कळतं, मला पोरांनी काय केलं हे कळतच नाही. मग पोरगं वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे का यांनी? अजितदादाला म्हणा, एवढले घोटाळे तुम्ही बारे देऊन कमवले का? एवढे पैसे कुठून आणला हा पैसा? कोणाचा वापरता? अरे शेतकऱ्याला लुटलेला पैसा तुम्ही आता तो वापरायला काढला. तुम्ही हे खरेदी करायला निघले, शेतकऱ्याच्या जीवावर उठले आणि शेतकऱ्याकडूनच घेतले ना. तुम्ही बारे देऊन कमवले का? स्वतः असे बारे दिले आणि त्याचं उत्पन्न काढलं आणि त्यांनी असं कमवलं आणि तो पैसा तो या कामाला लावला असं नाही ना. यांनी हे शेतकऱ्याचाच लुटलेला पैसा आहे.
दुसरा गोष्ट, भाजप ज्यावेळेस सत्तेत आलं त्यावेळेस काँग्रेसचा प्रचंड भ्रष्टाचार होता. हे भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर जनतेला आकर्षून यांनी घेतलं व फडणवीस पण बोलले होते की पारदर्शी सरकार. आता जर विचार केला तर दोन चार मंत्र्यांचे मोठे मोठे कोटींचे प्रकरणं उघड आले, पण असे कित्येक प्रकरणं आहे, गोरगरीब शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा लावण्यात येतोय. सहाय्यक निबंधक असेल का ज्याचा फक्त सातबारा घेता हा समोर नसताना सुद्धा याचा फोटो, याचं आधार कार्ड नसताना याच्या सातबाऱ्यावर बोजा लावला जातो. मग प्रचंड भ्रष्टाचार ह्या खात्यामध्ये होतो, महसूल खात्यामध्ये असेल किंवा तहसील किंवा याच्यामध्ये.
अहो, हे सरकारच भ्रष्ट आहे ना. सत्ता त्यांची आहे. ते सांगतील तीच पूर्व दिशा. गोरगरिबाची नाही ना हे. हे त्यांच्या हातातली सत्ता आहे. हे जे करतील, हे निम्या रात्री त्यांना धरून येतील, निम्या रात्री साया मारतील, निम्या रात्री नावं करून घेतील. हे शेत हे त्यांचे धंद्याचे ना. हे का म्हणजे ते काय म्हणते ना, चोराच्या हाती तिजोरीच्या चाव्या, हे त्यांनी हातातच घेऊन टाकले ना. सरकार आहे त्यांचं, कायदे त्यांचे आणि मंत्री त्यांचे आणि अधिकारी त्यांचेच. हां, त्यांच्या काही कारणास्तवला अधिकारी बळी पडतात, अधिकाऱ्यांना दमदाट्या देतात, अधिकाऱ्यांना लुटल्या जातं. अधिकाऱ्यांना दम दिला, तू जर हे केलं नाही तर तुला उद्या घरी, म्हणजे अधिकाऱ्याला नाविलाजानं त्या त्या गोष्टी करून घ्यावं लागतं ना अधिकाऱ्यांना.
बच्चू कडूंचं आंदोलन झालं. आता काही काही सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर कमेंट चाललेले आहे का बच्चू कडू मुंबईला गेले, बैठक झाली आणि तिथं कर्जमाफी सरसगटसाठी आंदोलन होतं, आरपारची लढाई होती, पण ते तारखेवर येऊन संपलं. बच्चू कडू मॅनेज झाले असं म्हणता?
नाही, चुकीचं आहे हे. हे तर मी तरी म्हणणार नाही. जर मॅनेज व्हायचं होतं तर इतका मोठा त्यांनी उठाव केला नसता. इतक्या मोठ्या लोकसंख्येने लोक त्यांच्याबरोबर गेले. जे म्हणतात ते एकदम चुकीचं आहे, ते मॅनेज झाले नाही. पण कुठंतरी या सरकारनं काय केलं माहिती आहे का? जेव्हा तुमच्यावाले या मराठा आरक्षण आंदोलन जरांगे पाटलांनी केलं मुंबईला, तर मग हे सरकार काय करतं, ते तुमच्या न्यायदेवतेच्या पाठीमागं लपून सनी बाण सोडतं.
आरक्षण आंदोलन
मग आता तिथंही पण समजा जरांगे पाटलांनी आंदोलन केलं तेव्हा बी या सरकारनं तुमची न्यायदेवता आहे त्या न्यायदेवतेच्या मार्फत सांगितले रोड मोकळे करा, असं करा, तसं करा. मग आता न्यायदेवतेचा तर मान राखणं गरजेचं आहे, त्याच्या विरोधात जाता येत नाही. तसंच त्यांनी बच्चू कडूच्या बाबतीत तेच केलं. नागपूरला ज्या टायमाला हे आंदोलन झालं कर्जमाफीचं, त्यावेळेस यांनी कोर्टामार्फत किंवा न्यायदेवतेने त्यांना सांगितलं का ते सगळे रोड मोकळे करा, असं करा. मग आता हे करताना यांना आमंत्रित केलं बच्चू कडून त्यांच्या समितीला.
जे काही लोक असतील ते शेतकरी संघटनेचे. मग ते जेव्हा मंत्रालयात त्यांची बैठक झाली त्यावेळेस मग कुठंतरी इथून मागच देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार काय सांगत होतं, योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी करू, योग्य वेळ येईल तेव्हा आम्ही कर्जमाफी करू. मग ते तारीख जाहीर करत नव्हतं. कमीत कमी बच्चू कडूच्या आंदोलनाच्या दबावाखाली हे सरकार बळी पडलं आणि या सरकारनं कुठंतरी 30 जूनची तारीख जाहीर केली. ते कुठंही मॅनेज झाले नाही आणि कुठंही नाही. जे काय असेल कमेंट करणारे ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
तुमचा धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, धन्यवाद.